ब्रॉट टू यू बाय पालवी ॲग्रिको आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार तेही मोबाईलच्या ते एका अध्यक्षमा होतोय वीसवी क्रमांक चौऱ्याण्णव या ठिकाणी माननीय बावन कुळे साहेबांचं सा मी अभिनंदन या ठिकाणी करतो हे <laughs> हायकोर्ट त्याच्यानंतर पुन्हा सरकार पुन्हा आणि मागच्या अधिवेशनामध्ये माननीय महसूल मंत्र्यांनी याच्या बाबतीमध्ये शब्द दिला होता आणि त्याप्रमाणे अगोदर जे आहे ते जाहीर करून आत्ता हे बिल या ठिकाणी आणलेलं आहे अध्यक्ष महोदय हे बिल चांगलं आहे परंतु आत्ता दोन तीन सन्माननीय सदस्यांनी जे सांगितलं त्या चुकीच्या पूर्वी तहसीलदारांच्या अधिकाऱ्यामध्ये काही येणे झाले जिल्हाधिकाऱ्यांच्या पासून येणे झाले परंतु हे येणे होत असताना जिथं आरक्षणं आहेत अशा चुकीच्या ठिकाणचे जर येणे झाले त्याला रेग्युलराईज करायचं जर काम झालं तर हे चुकीच्या लोकांच्या पाठीमागं उभं राहिल्यासारखं या ठिकाणी होईल आणि अध्यक्ष महोदय माननीय महसूल मंत्री यांनी प्राधिकरणाच्या किंवा तिथल्या संबंधित सर्व प्राधिकरणाच्या किंवा तिथल्या साहेब झालं नाही मी एकच मिनिट बोलणार नगरपंचायत उभाच आता राहिलो अध्यक्ष महोदय कुणावर साहेबांचा एक मिनिट की माझा एक मिनिट नाही तुमच्यापासून एक मिनिट ठीक आहे चला तर एक किंवा दोन होईल जास्तीत जास्त मला जास्तीचं बोलायचं नाही परंतु नगरपंचायत नगरपालिका नगर परिषदा जिथे आहेत अध्यक्ष महोदय याचा आपण अधिसूचना काढल्याच्या नंतर बऱ्याच लोकांनी काय केलं पाच पाच गुंठ्याची आणि याच्यात एजंट लोकांचा सुळसुळाट आहे एका ठिकाणी नाही सगळीकडेच आहे त्या एजंट लोकांनी पाच पाच गुंठ्याच्या रेग्युलराईज करायसाठी एस डी एमपर्यंत पर्यंत प्रस्ताव नेले कोणत्या जागेचे जिथं खेळाचं मैदान रिझर्वेशन आहे डी पी प्लॅनमध्ये जिथं शाळेचं ग्राउंड आहे अशा जिथं रिझर्वेशन केलेलं आहे त्या रिझर्वेशनच्या जागेचे सुद्धा प्लॉट पाडायसाठी आणि गुंठेवारी करण्यासाठी या लोकांनी अर्ज घेऊन गेले आणि ज्या वेळेस आमच्या लक्षात आलं आम्ही नगरपंचायतीच्या ओला सांगितलं की ओ त्याच्यावरती जाऊन ऑब्जेक्शन घ्या आणि त्या एस डी एमला मला स्वतः सांगावं लागलं की तुम्ही हे काय करायला लागले की म्हणले नाही नाही नवीन कायदा झाला आहे सरकारनेच आम्हाला परवानगी दिली म्हणलं कशाला परवानगी दिली की तुम्हाला डी पी प्लॅनमध्ये जे आरक्षण आहे त्या आरक्षणाचे सुद्धा तुम्हाला गुंठेवारी पाडायला परवानगी दिले का तुम्ही शिवला विचारला का तर माझं मत असं आहे की याच्यामध्ये एक याच्या बाबतीत इथं चर्चा झालेली परंतु याची जे आता शासन निर्णय निघेल त्या शासन निर्णयामध्ये किमान नगरपंचायतीच्या नगरपालिकेच्या शिवची एन ओ सी घेतल्याशिवाय शहराच्या बाबतीत तरी अशा गुंठेवारीला धन्यवाद अशा प्रकारची विनंती